नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज माझ्या किचनमध्ये ना तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीची ही खिचडी बघायला मिळेल. खिचडी बघायला काय, खायला सुद्धा मिळेल जर तुम्ही घरामध्ये ट्राय केली तर. आणि खिचडी बघू शकताय, मस्त अशी चमचमीत झालेली आहे. बरं, यामध्ये कुठलीही डाळ वगैरे अजिबात वापरलेली नाहीये. तर ही खिचडी आहे चिकनची आणि मस्त ही खिचडी करून तयार होते. जर तुम्ही आहे ना डाएट प्लॅन करत असाल किंवा डाएटवर असाल तर या पद्धतीची खिचडी करायला काय हरकत नाहीये. चला पटकन सुरुवातच करूया. साहित्य काय घेतलंय ते दाखवते. इथं बघा, तुम्हाला सगळीकडे साहित्य दिसत असेल. चला सुरुवात करूया चिकनपासून. तर इथं हे चिकन घेतलेले, तर 300 ते 200 ग्रॅम हे चिकन आहे. त्याचबरोबर इथं काही खडे मसाले घेतलेले. इथं चक्री फूल घेतलेले हे 2, मसाला वेलची 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले, जिरं घेतलेले, कुठलेही जिरं घेऊ शकता, शहाजिरंसुद्धा चालेल. इथं 3 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि तमालपत्र, 2 ते 3 सुक्या मिरच्या, काळी मिरी, लवंग घेतलेली आणि एक जावेत्रीचा तुकडा घेतलेला आहे. बस एवढेच खडे मसाले लागणार, याच्यापेक्षा जास्त लागणार नाहीयेत. आता इथं ना मी घेतली आहे थोडीशी कसुरी मेथी, हळद घेतलेली आहे, दही घेतलेले, पुदिना थोडासा जास्त घालायचा, जर नसेल तर विकत आणा पण घाला. आता इथं ना काही बघा एक्स्ट्राचं वाटण आहे, हे कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, थोडंसं लिंबू घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी 7-8 हिरव्या मिरच्या आहेत या. आणि इथं ना कांदा असा चिरून घेतलेला आहे. चला साहित्य तुम्ही बघून घेतलेले आणि काळजी करू नका, या साहित्याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. इथं पाणी उकळायला ठेवलंय मी, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आता या उकळीमध्ये ना पाण्याला बघा चांगली उकळी आली की यामध्ये हा पालक घालून घ्यायचा आहे. तर पालक ना हा एक वाटी असेल बघा, एक वाटी घेतलेला आहे, अगदी जास्त सुद्धा नाही पालक घालायचा. आणि हा पालक आपल्याला फक्त असा पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये हलकासा शिजवून घ्यायचा आहे. याचा रंग तेवढा चेंज करून द्यायचा नाही, नाहीतर मग जी आपली हरीभरी बिर्याणी आहे ना त्याला तसा रंग येणार नाही. आणि यामध्ये ना कुठलाही आपण फूड कलर अजिबात वापरणार नाहीये.
हे बघा, पालकाचा रंग आहे ना तो कुठंही चेंज झालेला नाहीये आणि पालकाचं हे पाणी आहे ना याचा रंग बघा, हलकासा तुम्हाला हिरवट दिसत असेल. तर हा पालक आहे ना आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे. याचा फक्त कच्चा वास असतो ना तो काढून घ्यायचा आहे. आणि इथं थंड पाणी घेतलंय मी, या थंड पाण्यामध्ये लगेच घालून घ्यायचंय. जी याची कुकिंग प्रोसेस असते ना ती लगेच थांबते थंड पाण्यामध्ये घातल्यानंतर. आणि शक्यतो आहे ना मोठी मोठीच पानं घ्या. हे बघा, कलर काय सुंदर आलेला आहे की नाही. आता बघा, हे पाणी मी काढून ठेवलं एका साईडला, गरम पाणी आहे. आणि इथं मिक्सरचं भांडं घेतलंय. आपल्याला हा जो पालक आहे ना तो यातलं सगळं पाणी असं निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. पालकाचा रंग बघा अजिबात चेंज झालेला नाहीये. आता यामध्ये ना या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात. तर 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि धुवून वगैरे घेतल्यात बरं का. इथं हा लसूण घालून घ्यायचा याच्यातच आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथं आलं तेवढं आपल्याला तुकडे करून घालायचे, आलं घालून घेऊया. इथं पुदिना घेतलाय मी, थोडासा पुदिना साईडला सुद्धा ठेवलाय. आता याच्यात ना अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता याच्यात ना थोडंसं पाणी घालायचं आणि बारीकसर अशी पेस्ट करून घेऊया. कलर काय सुरेख आलेला आहे आणि लिंबाचा रस घातल्यामुळे ना कलर खूप अगदी नॅचरल येतो, म्हणून मसाला वाटत असताना ना थोडंसं लिंबू घालून बघा. आता हे चिकन घेतलेले, याच्यामध्ये ना आपल्याला घालायचे मीठ घालून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून पाणी निथळूनच घ्यायचं. यामध्ये हळद घालून घेऊया अर्धा चमचा. इथं कसुरी मेथी घेतलेली आहे मी, कुस्कुरून घालायची. आता हे जे खडे मसाले होते ते सुद्धा घालून घ्यायचे सगळे, काही बाकीचे ठेवायचे नाहीत. यामध्येच आहे ना ही पेस्ट घालून घेऊया सगळी. जे दही होतं ना, दही घेतलेलं ते सुद्धा घालूया आणि हे चांगलं आता मिक्स करूया. तर हे जे चिकन आहे का नाही बघा, असं मिक्स केलेलं, तर हे किमान अर्धा तास तुम्ही ठेवलं ना खूप छान रंग येतो आणि चिकन जे आहे ना ते या पेस्टमध्ये चांगलं मुरल्यामुळं त्याला एक चवसुद्धा खूप भारी येते.
तर हे जे चिकन आहे ना ते आपल्याला किमान अर्धा तास आहे ना असंच मुरत ठेवायचं आहे. चला चिकन तिथं मुरते तोपर्यंत एक तयारी करून घेऊया. यामध्ये ना तेल घालून घ्यायचे. कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहे. बिर्याणी इन्स्टंट आहे आणि शिवाय चमचमीत सुद्धा आहे, म्हणून तेल थोडं जास्त घालायचं. इथं ना तेल गरम होऊन द्यायचं चांगलं कडकडीत आणि यामध्ये ना हा कांदा असा कुचकरून घालायचा. कांदा लवकर भाजण्यासाठी ना थोडंसं मीठ घालूया. थोडंसं घातलेले आपण चिकनमध्ये सुद्धा मीठ घातलेले, त्याच्यामुळे मीठ बेतानं घाला. कांदा चांगला व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा कांदा चांगला असा भाजून झालाय. जास्त नाही भाजायचा, असंच करून द्यायचा, कारण कांदा जास्त जर भाजला ना तर तेलात काढल्यानंतर तुझी सुद्धा आहे ना त्याची कुकिंग प्रोसेस ही थांबत नाही, तर चालूच राहते. त्याच्यामुळे सगळा कांदा हा काढून घेते. हे बघा अगदी एकसारखा असा हा कांदा भाजलेला आहे. आता हे चिकन आहे ना मॅरिनेट करायला ठेवलेलं बरोबर अर्धा तास झालं. हे असं 2 मिनिटं आहे ना फक्त परतून घ्यायचंय, कारण जे मसाले आहेत ना ते सुद्धा चांगले तेलामध्ये एकजीव होतील. आता इथं ना मी बासमती तांदूळ बघा हा धुवून निथळत ठेवला होता चाळणीवर, तो घालून घ्यायचा यामध्ये. मिक्स करूया भाता चिकनमध्ये व्यवस्थित. आणि हा तांदूळ आहे ना मी 1.5 वाटी घेतला होता. कुठलाही तुम्ही बासमती राईस घेऊ शकता, असं काही नाही वासाचाच घेतला पाहिजे. तांदूळ बघा चांगला मसाल्यामध्ये मिक्स झालाय. यामध्ये ना आपण हा कांदा घालूया. थोडासा कांदा ठेवलाय मी, मिक्स करूया. उकळी यायला लागली आहे, चांगला असा मिक्स करून घ्यायचा कांदा.
अगदी ही बिर्याणी ना तुम्ही इन्स्टंट बनवू शकता आणि खायला सुद्धा ना खूप आपल्या रेग्युलर बिर्याणीपेक्षा ना खूप छान लागते बिर्याणी ही. आता यामध्ये ना पाणी घालून घेऊया. जे सुरुवातीला पालकाचं पाणी काढलं होतं ना तेच घालून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे मी. तर थोडंसं यामध्ये पण घालून घेते. मसाला अगदी वेस्ट नको जायला. आणि याला आहे ना सुरुवातीला एक उकळी काढून घेऊया आणि मग काय करायचं ते सुद्धा सांगते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. बघा उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्ये ना आपल्याला हिरव्या मिरचीची स्लाइस घालून घ्यायची आहे. इथं पुदिना ठेवला होता मी, तो घालून घेते. आता ह्यावरती आहे ना अगदी थोडासा गरम मसाला, अगदी थोडासा घातले, कारण ज्या मिरच्या मी घातल्या होत्या ना त्या थोड्याशा कमी तिखटाच्या होत्या. जर तुम्ही तिखट मिरची घालणार असाल ना तर गरम मसाला जास्त घालू नका आणि जर मुलं खाणार असतील तर अगदी थोडासा मी स्प्रिंकल केलेला आहे. हा गरम मसाला आहे ना चांगला असा मिक्स करून घेऊया, म्हणजे सुगंध पूर्ण भाताला लागेल. आणि तसाही आपण बघा गरम मसाला अख्खाच घातलेला आहे आणि फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं हरकत नाहीये. गॅसची फ्लेम लो करायची आहे आता आणि झाकण लावून आहे ना हा भात आहे ना चांगला मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा मंद आचेवरती आहे ना मी फक्त 10 मिनिटं हा भात शिजवून घेतला आणि बघू शकताय मस्त असा सुगंध सुटलाय, गरमागरम अशा वाफळता भात. आणि दुसरा याच्यासोबत काही नसेल ना तरी सुद्धा चालू शकतं, कारण खिचडी मस्त अशी जोरात झालेली आहे बरं का. आणि ही खिचडी आहे ना तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता. थंडी स्पेशल आहे ना ही खिचडी, तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुमची काही कमेंट्स असतील ना तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब तेवढं करा, अजिबात विसरू